पृथ्वी तलावरून डायनासोर नष्ट झाले हो, ससे नाही नष्ट झाले. हे आजचे जे सत्ताधारी वगैरे जे दिसतात ना आपल्याला, हे डायनासोर आहेत, हे मरायला आलेले आहेत, म्हणून इतका गोंधळ करतायत. जाती, धर्म ह्या सगळ्या गोष्टी डायनासोरच्या अवस्थेमध्ये आहेत की ज्या की संस्कृती ही संकरातून निर्माण होते. संकर नसेल तर संस्कृती नाही. तर संकर होणं आवश्यक आहे. म्हणजे आमच्या शेजारी परळी आहे, परळीमधला आणि अंबाजोगाईमध्ये मोठा फरक आहे हा. तर ते प्रत्येक गावाला एक इतिहास असतो, एक पार्श्वभूमी असते, त्याच्यातून ते निपजत जातं. त्यामुळे तो आकार ते कसं घेईल पुढं काही सांगता येत नाही. एक मॉडेल सगळीकडे लागू पडत नाही बरं का. तुम्हाला सांगतो की हे पाणीवाले वगैरे जे लोक करतात ना की आम्ही त्या गावाला सुजलाम सुफलाम केलं आणि तसं मॉडेल सगळीकडे लागू होईल असं होत नसतं. तिथं कोणीतरी असं झोकून देणारा, समर्पण करणारा, त्याच्यासाठी वेळ देणारा अशी माणसं उभी राहावी लागतात. आणि आजच्या काळामध्ये अशी माणसं मिळणं फार कठीण झालेलं आहे. त्याचं कारण असं आहे की जीवन इतकं गतीचं होत चाललेलं आहे की ह्याच्यामध्ये तुम्हाला तेवढा विसावा घेताच येत नाही. त्यामुळं पुढच्या काळामध्ये सांस्कृतिक आव्हानं कशी राहतील ती बघायला पाहिजे. कारण आपल्याला आमच्या पिढीला तरी पार्ट टाईम काय होणं वेळ होता, पण आत्ताच्या पुढच्या पिढीला ते नाही आहे. नंबर दोन, स्थलांतर खूप वाढलेलं आहे. त्यामुळं पूर्वी आमच्या काळामध्ये एवढं स्थलांतर नव्हतं, आम्ही गावातच राहायचो, त्यामुळं फेस टू फेस सगळं माहीत असायचं. आता ते राहणार नाही, त्यामुळं तेही एक मोठं आव्हान आहे. मला असं वाटतं बरं का की हळूहळू संस्कृती संगम होत जाईल. लक्ष्मण शास्त्री जोशी आपले वाईचे, त्यांनी फार छान सांगितलेलं आहे की संस्कृती ही संकरातून निर्माण होते. संकर नसेल तर संस्कृती नाही. तर संकर होणं आवश्यक आहे. आता नवीन जगामध्ये मला असं दिसतं की मुलं आमच्या ह्याच्यातली कुठं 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 गेली, बाहेर देशात गेली. आता त्यांनी ते जीवन बघितलेलं आहे, तिथलाही संस्कार त्यांच्यावर होतो, इथलाही होतं. आता तर असं व्हायला लागलेलं आहे की खूप मोठ्या प्रमाणात मुलं परदेशातच जन्माला यायला लागलेली आहेत. तर हा जो संस्कृती संकर आहे, हा ही एक संक्रमण आहे आत्ताचा काळ, आणि ह्याच्यातून जगाची एक संस्कृती तयार होईल आणि त्या संस्कृतीचा प्रभाव मला असं वाटतं की जा जास्त व्यापक प्रमाणामध्ये होईल. असे छोटे छोटे बेटं तयार केल्याने संस्कृती तयार होणार नाही, त्यासाठी मोठाच प्रभाव त्याच्यावर लागणार आहे आणि ते होणार आहे. मी ह्याच्या बाबतीमध्ये मोठा आशावादी आहे. येणारा युग काळं आहे वगैरे असं मी मानत नाही. मला असं दिसतं की येणारे युग हे चांगलंच असणार आहे. हे बघा, पृथ्वी तलावरून डायनासोर नष्ट झाले हो, ससे नाही नष्ट झाले.
हे आजचे जे सत्ताधारी वगैरे जे दिसतात ना आपल्याला, हे डायनासोर आहेत, हे मरायला आलेले आहेत, म्हणून इतका गोंधळ करतायत. जाती, धर्म ह्या सगळ्या गोष्टी डायनासोरच्या अवस्थेमध्ये आहेत की ज्या वेळेला डायनासोरला खायला मिळत नव्हतं. मी एक फार महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की काय होतं की धार्मिक संघटना, जातीय संघटना एवढ्या आक्रमक का व्हायला लागल्या माहिती आहे का? त्यांची पोरं पळायला लागलेली आहेत. ते समजा एका जातीचा मुलगा तो म्हणतो की मला कशाला ह्याच्यात गुंतवता, मला जाऊ द्या, मला वेगळं काम करायचं आहे. जी बाहेर गेली ना मुलं, त्या मुलांना काही घेणं देणं नाही ह्याचं, तुमच्या जातीचं, धर्माचं वगैरे. आणि हे बघितल्यावर हे चवताळलेले आहेत, ह्यांना खायलाच मिळत नाहीये ना, जे मुलाचं जीवन खायचंय त्यांना आयुष्य, म्हणून हे जास्त आक्रमक होऊन त्यांच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतायत. हे शेवटचे दिवस आहेत ह्या डायनासोरचे. हा काळ किती राहील, पाच वर्ष राहील का पन्नास वर्ष राहील हे सांगता येत नाही. पण जाती, धर्म किंवा हे राजकारण फालतू ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या आता मरणासन्न आहेत, मरणाच्या टप्प्यावर येऊन पोचलेले आहेत, म्हणून ते आक्रस्ताळे झालेले आहेत. त्यामुळं सस्यांनी शांत राहावं, सावध राहावं, आणि म्हणजे हे मेल्यानंतर आपल्याला आपलं काम करता येऊ शकतं. म्हणून मी सामान्य माणसांना हेच सांगतो की थोडंसं पेशन्स धरा, ह्यांच्यात अडकू नका, आपली मुलं अडकू देऊ नका, ह्यांना ओरडू द्या. असंच काय करायचं, जातीवाद करायचा करा, धर्मवाद करायचा करा, पण आपली मुलं त्यांच्यामध्ये अडकता कामा नयेत. ही एवढी काळजी आपण घेतली तर आपले ससे वाचतील आणि डायनासोर मरून जातील. माझ्यापुरतं असं आहे की मी जेव्हा लग्न केलं, मला मुलं बाळं झाली, त्यावेळेला मला घराकडे लक्ष द्यायला वेळच नव्हती. हां, आणि आता मात्र जेव्हा मी पंख दुमटून घेऊन घरी बसलो त्याच्यानंतर माझ्या नातवांशी माझे रिलेशन्स खूप चांगले झाले. मला त्यांचं उमलणं पाहायला मिळालं आणि त्यांना मला संवाद करता आला. मला वाटतं की हे नातं जे आहे ना ह्युमन, हे फार महत्त्वाची गोष्ट आहे मानव जीवनामध्ये, की त्याच्यामध्ये. आणि कसं आहे माहिती आहे का, इतर प्राण्यांमध्ये असं आहे की त्यांचे लेकरं फार लवकर, त्यांचे पिल्लं जी आहेत ती फार लवकर मोठी होतात आणि म्हणून ते वेगळ्या जगामध्ये जाऊ शकतात. पण माणसाचं असं आहे की त्याची ग्रोथ स्लो आहे, त्याला खूप वर्ष लागतात आणि त्याचं संगोपन करावं लागतं. हे दुसऱ्या प्राण्यांमध्ये फारसं दिसत नाही, पण माणसाला आपले लेकरं मोठी करावीच लागतात आणि हे काळजीपूर्वक होणं फार महत्त्वाचं आहे. पण होतं काय माहिती आहे का, की आईबाप जे असतात ना त्यांचा अनुभव कमी असतो.
तुलनेनं आजोबा आजी ह्यांचा अनुभव थोडा जास्त असतो. म्हणजे मी आता थोडासा पॉज घेऊन मागे वळू शकतो. ते आईबाप आपल्या कामामध्ये असतात, त्यांना प्रायोरिटी ती असते किंवा कमवायचं आणायचं ह्याच्यामध्ये जास्त ध्यान असतो. तुलनेनं आजी आजोबांना नसतो. मला असं वाटतं की आजी आजोबांचा स्नेह लेकरांना नातवांना मिळाला पाहिजे. आणि आजी आजोबांना माझा सल्ला असा आहे की त्यांनी नातीच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. काय होतं माहिती आहे का, की तरुण आईबाप जे असतात त्यांना काही जग माहीत नसतं, त्यामुळं कुठल्या तरी फालतू गोष्टींचे त्यांचे अहंकार तयार होतात आणि त्या सगळ्याचा फटका बसतो त्या लेकीला, नातीला. तिला तिच्या पाठीशी उभं राहणं ही फार महत्त्वाची गरज आहे. आणि नवीन काळामध्ये तर मी आता तालुक्याच्या ठिकाणी राहतो म्हणून मला इथलं जग जास्त माहीत आहे, तर तालुक्याच्या ठिकाणीसारख्या जागेवर आईबापांनी आपल्या नातींच्या आईबापांनी काळजी घ्यावी ओके, पण त्यांच्या मर्यादा आहेत, मी त्यांना दोष देत नाही आहे, त्यांच्या मर्यादा आहेत. तुम्हाला कळतं ना, तुम्ही आज आजी आजोबा आहात ना, तुम्हाला कळतं ना, तर तुम्ही त्या नातीची पाठीशी, तिचे पाय कुणीही ओढता कामा नये, तिला आकाशात उडू द्या. आणि हे आकाशात उडू देण्याचं काम, जबाबदारी ही आजी आजोबांची आहे असं मला वाटतं. मी ज्येष्ठ नागरिकांच्याही प्रत्येक ठिकाणी गेल्यावर ही गोष्ट आवर्जून सांगतो की कोण उभं राहणार आहे त्या मुलीच्या मागे? तिचे आईबाप जर ते त्याला म्हणत असतील की तू हे कर, ते नको करूस वगैरे, त्यावेळेला तुम्ही हस्तक्षेप करा आणि तुमच्या लेकरांना म्हणजे तिच्या आईबापांना समजावून सांगा की तुम्ही हे करू नका, आमची जबाबदारी, तिला मोकळं राहू द्या. ही गोष्ट आहे ना सगळ्या क्षेत्रामध्ये बरं का, जिथं जिथं सर्जक आहेत तिथं तिथं त्यांच्या स्वातंत्र्याचा संकोचच केला जातो.
अच्छा.
ते शेतकरी असो की स्त्री असो, ते नात असो की कोणीतरी गावामधला शेतकरी असो, ह्या सगळ्यांना आम्ही बंधनं घालत राहतो. ते ही बंधनं घालू नयेत. जो जो ॲक्सेस होईल त्यांचं बंधनं तोडण्याचा, तो ॲक्सेस त्यांना मोकळा करून दिला पाहिजे असं मला वाटतं.
जी.